वंचित बहुजन आघाडीचा आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात जो काही निर्णय आहे तर तो आज संध्याकाळी राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत घेतला जाणार आहे आज संध्याकाळी वंचित बहुजन आघाडीची राज्य कार्यकारिणीची बैठक होईल त्यात सविस्तर चर्चा होऊन निर्णय ठरेल आणि जो काही आज निर्णय आम्ही घेऊ तो उद्या सकाळी अकरा वाजता अकोल्यात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही तो जाहीर करणार आहोत महाविकास आघाडीतून निरोप आला आता त्या संदर्भात जे काही कम्युनिकेशन असेल किंवा जे काही असेल ते सगळं सविस्तर त्याची जी काही माहिती ती उद्या स्वतः बाळासाहेब आंबेडकर देतील महाविकास आघाडीसोबत काय बोलणं झालं आहे काय होतंय किंवा काय ठरलं आज संध्याकाळपर्यंत काही घडामोडी त्या काही घडतात त्यातून त्यावरती चर्चा करून निर्णय घेतला जाईल राज्य कार्यकारिणीकडनं आणि तो निर्णय उद्या बाळासाहेब जाहीर करतील पूर्णतः डायलॉग सुरू आहे ते नाही असं नाहीये आम्ही सुरुवातीपासून हे सांगितलेलं होतं की शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवू चार पक्ष एकत्र येऊन लढतील आणि ही महाविकास आघाडी जी आहे ती इंटॅक्ट यासाठी तर शेवटचा दिवस म्हणजे कुठला तर ज्या दिवशी फॉर्म भरण्याचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असतो उद्या पहिल्या टप्प्यातलं जे जे मतदान होतं किंवा निवडणूक होती आहे पूर्व विदर्भातली त्याचा उद्या शेवटचा दिवस उद्या आहे त्यामुळे आपण उद्याच्या दिवसापर्यंत थांबतोय आज रात्री आम्ही संध्याकाळी सगळे राज्य कार्यकारिणीचे सदस्य जे आहोत बसू त्यावर चर्चा करू आणि आज संध्याकाळी निर्णय घेऊन तर उद्या सकाळी आम्ही जाहीर करू

आमच्यावरती ज्यावेळेला हे सगळं खापर फोडला जायला लागलं त्यावेळेला जा आम्हाला माध्यमांसमोर सांगावं लागलं की यात आमचा काही संबंध नाही आहे या तीन पक्षांचं पंधरा जागांवरती भांडण आहे दहा जागांवरती शिवसेना आणि काँग्रेसचं भांडण आहे जे अजूनही सुरू आहे पाच जागांवरती तिन्ही पक्षांचं मिळून भांडण आहे शेवटची बैठक शेवटची बैठक म्हणून पाच सहा बैठका झाल्या त्यांच्या मात्र अजूनही तिढा यांचा सुटत नाहीये काल मातोश्रीवरती बैठक झाली अजूनही तुम्ही बघताय बातम्यांमध्ये तुम्ही स्वतः सांगताय की अजून यांचा निर्णय झालेला नाहीये त्यामुळे आता जनतेला कळालंय की हे लांबण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा काहीही रोल नव्हता यांच्यातलेच पंधरा जागांचे तिडे सुटत नाही आहेत त्यामुळे यांचा आपापसात आप वाटप होत नाही मग वंचितला दोष देण्यात काय अर्थ आहे आणि बाकी आता ज्या काही गोष्टी असतील त्या घडून गेलेल्या आहेत आजचा दिवस आहे संध्याकाळपर्यंत काही घडामोडी ज्या काही घडतील आम्ही बसून त्यावर सगळी चर्चा करू फायनल निर्णय घेऊ पक्ष म्हणून तो निर्णय घेऊ आणि उद्या पक्षाचा जो काही अधिकृत निर्णय असेल तो राष्ट्रीय पत्रकार परिषद होणार होती पुढे ढकलण्याचं कारण काय वंचित बहुजन आघाडीचा आगामी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात जो काही निर्णय आहे तर तो आज संध्याकाळी राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत घेतला जाणार आहे आज संध्याकाळी वंचित बहुजन आघाडीची राज्य कार्यकारिणीची बैठक होईल त्यात सविस्तर चर्चा होऊन निर्णय ठरेल आणि जो काही आज निर्णय आम्ही घेऊ तो उद्या सकाळी अकरा वाजता अकोल्यात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही तो जाहीर करणार आहोत महाविकास आघाडीतून निरोप आला जातो आता त्या संदर्भात जे काही कम्युनिकेशन असेल किंवा जे काही असेल सगल, ही ही थी थी। का का, ते सगळं सविस्तर त्याची जी काही माहिती ती उद्या स्वतः बाळासाहेब आंबेडकर देतील महाविकास आघाडीसोबत काय बोलणं झालं आहे काय होतंय किंवा काय ठरलं आज संध्याकाळपर्यंत काही घडामोडी ज्या काही घडत आहेत त्यातून त्यावरती चर्चा करून निर्णय घेतला जाईल राज्य कार्यकारिणीकडनं आणि तो निर्णय उद्या बाळासाहेब जाहीर करतील परतीचे लोक पूर्णतः तापल्या गेलेले डायलॉग सुरू आहेत का ते उद्याच कळेल आता नाही असं नाही आहे आम्ही सुरुवातीपासून हे सांगितलेलं होतं की शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आमचे प्रयत्न सुरू ठेवू चार पक्ष एकत्र येऊन लढतील आणि ही महाविकास आघाडी जी आहे ती इंटॅक्ट यासाठी तर शेवटचा दिवस म्हणजे कुठला तर ज्या दिवशी फॉर्म भरण्याचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असतो उद्या पहिल्या टप्प्यातलं जे जे मतदान होतं किंवा निवडणूक होती आहे पूर्व विदर्भातली त्याचा उद्या शेवटचा दिवस उद्या आहे त्यामुळे आपण उद्याच्या दिवसापर्यंत थांबतोय आज रात्री आम्ही संध्याकाळी सगळे राज्य कार्यकारिणीचे सदस्य बसू त्यावर चर्चा करू आणि आज संध्याकाळी निर्णय घेऊन तो उद्या सकाळी आम्ही जाहीर करू एक सर्वात शेवटच्या क्षणावर म्हणजे शेवटची तारीख आहे पहिल्या टप्प्यात एक शब्द आहे झाला तो नेमकं कोणाकडून झाला काय काय इतका डिले झाले आता काय झालं आम्ही वेळोवेळी जनतेला अपडेट देत राहिलो की बैठकांमध्ये काय होतंय काय पद्धतीनं चालू आहे जे एक चित्र रंगवलं गेलं होतं की वंचित बहुजन आघाडीमुळे जागा वाटप थांबलंय तर ते एक खोटं होतं ते आता सिद्ध झालेलं आहे शेवटी आमच्यावरती ज्यावेळेला हे सगळं खापर फोडलं जायला लागलं त्यावेळेला आम्हाला माध्यमांसमोर सांगावं लागलं की यात आमचा काही संबंध नाही आहे या तीन पक्षांचं पंधरा जागांवरती भांडण आहे दहा जागांवरती शिवसेना आणि काँग्रेसचं भांडण आहे जे अजूनही सुरू आहे पाच जागांवरती तिन्ही पक्षांचं मिळून भांडण आहे शेवटची बैठक शेवटची बैठक म्हणून पाच सहा बैठका झाल्या त्यांच्या मात्र अजूनही तिढा यांचा सुटत नाही आहे काल मातोश्रीवरती बैठक झाली अजूनही तुम्ही बघताय बातम्यांमध्ये तुम्हीच स्वतः सांगताय की अजून यांचा निर्णय झालेला नाही आहे त्यामुळे आता जनतेला कळालंय आहे की हे लांबण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचा काहीही रोल नव्हता यांच्यातलेच पंधरा जागांचे तिडे सुटत नाही आहेत त्यामुळे यांच्यात आपापसात वाटप होत नाही मग वंचितला दोष देण्यात काय अर्थ आहे आणि बाकी आता ज्या काही गोष्टी असतील त्या घडून गेलेल्या आहेत आजचा दिवस आहे